पंढरपुरातील रत्नपारखी आणि सोने विश्वातील एक विश्वासपूर्ण नाव शाही गोल्ड. शाही गोल्ड हे भव्य दालन स्टेशन रोडवर असून पंढरपुरातील ग्राहकांसाठी शाही गोल्ड घेऊन आलंय भव्य भाग्यरत्न प्रदर्शन आणि विक्रीचे आयोजन. हे प्रदर्शन आजपासून म्हणजेच दिनांक सतरा, अठरा आणि एकोणीस डिसेंबर रोजी हे तीन दिवस चालणार आहे. त्याचबरोबर आपणास रत्नांची माहिती मिळावी यासाठी मोफत ज्योतिषी सल्ला देखील देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. आज या भव्य प्रदर्शनाची सुरुवात झाली असून सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास अनेक मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम संपन्न झाला. याबाबत बोलताना ज्योतिषी म्हणाले की,
हां, माझं नाव दिलीप बाबुराव घोडके आहे. मी राहायला आहे मुंबईला. तर अठरा वर्ष या व्यवसायामध्ये आहे, ॲस्ट्रॉलॉजर, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्रामध्ये. तर कुंडलीनुसार आपण सर्वांना रत्न देतो. तर तुमचे जे पण काही प्रॉब्लेम्स असतील त्या प्रॉब्लेम्सवर आपण सोल्युशन कुंडलीनुसार लोकांना मार्गदर्शन करतो. त्याच्यामध्ये मग जेवढे पण आपले नवरत्न आहेत आणि बारा राशी, त्याच्यानुसार तुमच्या पत्रिकेतल्या कुठल्याही प्रॉब्लेमवर आपण सोल्युशन रत्नांद्वारे, रुद्राक्षांद्वारे क्लिअर करतो. जे पण काय तुमच्या एज्युकेशनविषयी प्रॉब्लेम असतील, करिअरविषयीचे प्रॉब्लेम असतील, संततीचे काय प्रॉब्लेम असतील, आर्थिक प्रॉब्लेम्स काय असतील, आरोग्याच्या काय तक्रारी असतील, तर त्याच्यावर सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन ज्योतिषशास्त्रानुसार रत्न आणि रुद्राक्ष वापरून पूर्णपणे त्याच्यातून सोल्युशन तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देतात. आणि हे पहिल्यांदा आपण हे प्रदर्शन पंढरपूरमध्ये शाही गोल्डमध्ये भरवत आहे. हां, ज्योतिषाबद्दल आपण सर्व प्रकारचा मोफत सल्ला देतो. रत्न त्या त्या कॅटेगरीप्रमाणे आपण किती कॅरेटचं वापरला पाहिजे, काय वापरला पाहिजे, या प्रत्येक गोष्टीबद्दल आपण मार्गदर्शन लोकांना चांगल्या पद्धतीने करतो.